माणसाने सिद्ध असावं, तसं महाराजांचं जीवन हे सिद्ध जीवन होतं. महाराज सोडून मी एकही शब्द बोलणार नाही. या प्रसंगात त्यांनी मला आळंदीला नेऊन घातलं आणि 4-2 दिवस राहिले आणि निघाले. सगळ्यांनी आम्ही माऊलीचं दर्शन केलं. महाराजांनी मी वडगाव रोडला त्यांना वाटा लावण्यासाठी आलो. ज्ञानोबारायांनी चालवले भिंतीजवळ. महाराजांच्या शेजारी मी लहान अवस्थेत उभा आहे. महाराज माझ्यापेक्षा थोडेसे मोठे आहेत, स्वामी महाराज. महाराज आणि आमचे बंधू वगैरे सगळेजण निघाले, पण ते पुढे गेले की मागे पाहायचे आणि आम्ही त्यांच्याकडे पाहायचो. आमचं हृदय भरून आलं. दोघंही आम्ही एकमेकाच्या गळ्यात पडून रडू लागलो. परंतु ते जिथपर्यंत जात होते तोपर्यंत ते पुन्हा पुन्हा मागं पाहायचे आणि त्यांनी मागं पाहिलं की आम्हाला तो एक प्रकारचा हुंदका यायचा. सज्जन हो, निसर्गानं काश्विनीच्या आईला, काश्विनीला स्तन ही अवस्था दिलेली नाही, पण त्या काश्विनीने आपल्या पिलाकडे फक्त नजर भरून पाहिलं तर त्या नजरेत एवढी शक्ती, त्या पिलांची काय होते? तृप्ती होते, तृप्ती. तसं महाराजांनी आमच्याकडे बघितलं, आजही हृदय भरून येत आहे. महाराजांनी आमच्या दोघांकडे बघितलं की आमची आपोआप तृप्ती व्हायची, तृप्ती. जे ज्ञान गंगे न्हाले, पूर्णता जीवनी झाले की शांतीशाले पल्लव नवे. ज्याप्रमाणे वाघुली गावात संत यादव बाबा प्रसिद्ध आहेत, वृद्धेश्वर परिसरामध्ये संत रघुनाथ महाराज प्रसिद्ध आहेत, मोहज गावामध्ये संत मच्छिंद्रनाथ भाऊ प्रसिद्ध आहेत, खालच्या परिसरामध्ये संत नारायण महाराज, खंडोजी बाबा प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे आमच्या जवखेडे आणि पंचक्रोशीमध्ये संत सोपान महाराज हे प्रसिद्ध होणार, याच्यात कोणत्याही प्रकारचा संशय नाही. वेळ कमी राहिला, 2च मिनिटामध्ये श्रद्धांजली संपवतोय. <clears throat> या जगात अमर कोण? ज्यांनी फार जमीन घेतली हजारो एकर, तो अमर होईल असं नाही. ज्याच्याकडे सोन्याची बिस्किट आहेत तोही अमर होईल असं नाही. ज्याच्याकडे केंद्रातली सत्ता आहे तो सुद्धा अमर होईल असं नाही. ज्याने संगणकाचा शोध लावलाय तोही अमर होईल असं नाही. या जगात अमर तो होतो जो जगत असताना काही मूल्याने जगला, ते मूल्य माणसाला अमर करतं. वैकुंठवासी आमचे गुरुजी विठ्ठल महाराज घुले, मुलांनी सांगितलं, त्यांचे महंत शिष्य आहेत, महंत. त्यांनी सांगितलं, बाबा ही पेटी आता फुटली, टाकून द्या. महाराजांनी सांगितलं, तुम्ही मला चांदीची पेटी घेऊन देऊ शकता, परंतु ही जी पेटी आहे ना, ही पेटी माझे गुरुजी शांताराम बुवा यांची पेटी आहे. ही पेटी मी मरेपर्यंत वापरणार, दुसरी पेटी घेणार नाही. ही गुरुनिष्ठा आहे आणि गुरुनिष्ठेचं मूल्य म्हणून घुले महाराज अमर आहेत. तसं सोपान महाराजांनी आपल्या जीवनामध्ये या मूल्याने जगले. इतुके करी भलत्या परी, परद्रव्य परनारी सांडोनी अभिलाषांतरी आणि व्यर्थ व्यवहारी सुखरूप. परद्रव्य आणि परस्त्री किंवा आपणा पारिखे नाही तेथे, याच मूल्याने महाराज जगले आणि म्हणून त्या जगात आज अजरामर झाले. म्हणून तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे. पुंडलिक वरदा
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. यानंतर मी दादांना विनंती करतो, माझे पिताश्री ज्ञानदेव माऊली मतकर.
मज हृदय सद्गुरु जेणे तारिला हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू एक.